नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. खरं तर पुन्हा एकदा सावरोली jilhaparishad या मतदारसंघातल्या एका नेत्याच्या बाबतीत मी बोलणार आहे आणि तो नेता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तो मास लीडर आहे. मास लीडर म्हणजे कमी लोकं असतात की ज्यांच्या मागे लोकं असतात. कमी लोकं असे आहेत, नेते आहेत की त्यांना जनतेचा पाठिंबा आहे. अशी कमी लोकं आहेत की त्यांना जनता जनतेला असा नेता आवडतो आणि तो त्या नेत्याला देखील जनता आवडते. असा नेताच्यावर मी आज बोलणार आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे अर्थातच तात्या. तात्या म्हणजे गोविंदराव बैलमारे. गोविंदराव बैलमारे यांनी रायगड जिल्हा परिषदचे एकेकाळी ते सदस्य राहिलेलं हे व्यक्तिमत्व आहे आणि सावरोली सारख्या श्रीमंत ग्रामपंचायतीचा कारभार त्यांनी कित्येक वर्ष हाताळलेला आहे. एक तालुक्यातली महत्त्वाची ग्रामपंचायत आणि ह्या ग्रामपंचायतीवर एक हाती सत्ता, आपलं प्रभुत्व, नेतृत्व आणि दातृत्व आपल्या गावकऱ्यांना, आपल्या ग्रामपंचायत हातीतल्या मतदारांना गोविंदराव बैलमारे यांनी दाखवून दिलेलं आहे. एक तगडा बलाढ्य नेता, ढाण्या वाघ म्हटलं तरी हरकत नाही, असा हा नेता अर्थातच गोविंदराव बैलमारे उर्फ तात्या, सगळ्यांना परिचित असणारा, सगळ्यांशी बोलक्या स्वभावाचा, अगदी छोटा कार्यकर्ता असो, मोठा कार्यकर्ता असो, परंतु सगळ्यांशी बोलणारा कार्यकर्ता, गोरगरिबाच्या घरी उठबस करणारा कार्यकर्ता, गरिबीची जाण अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून ह्या माणसाने शून्यातून विश्व निर्माण केलं. आज एक एक त्यांच्याकडे शिक्षण क शिक्षण त्या काळात त्यांना घेता आलं नाही, परंतु मी म्हणतो ना की कधी कधी शिक्षण घेऊनसुद्धा बऱ्याच गोष्टी तुम्हाला ज्ञात एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रगती करायला खूप अडथळे येतात, परंतु तात्यांनी अर्थात गोविंदराव बैलमारे यांनी कमी शिक्षण, घरची हालाखीची परिस्थिती ह्या सगळ्यावर मात करून आपलं तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपला एक स्वतःचं ब्रँड तयार केला. ब्रँड, हा ब्रँड असणारा नेता आहे. मी त्याच्यावर व्हिडिओ देखील केला होता, बैलमारे is brand. Bailmare हा ब्रँड आहे, ब्रँड, आणि तो जपला आहे त्यांनी. त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे, रुबाबदार, डॅशिंग आणि तितकंच प्रेमळ असं हे तात्या सगळ्यांना हवेहवेशी वाटतात. आता तुम्ही म्हणाल हे सगळं का सांगताय, हे कौतुक काय करताय सगळं? हे कौतुक ह्याच्यासाठी मी करतोय की आगामी क कुठल्याही क्षणी जिल्हा परिषदच्या निवडणुका लागतील आणि ह्या निवडणुकीमध्ये गोविंदराव बैलमारे हा चेहरा जिल्हा परिषदेसाठी शिवसेनेकडून चर्चेमध्ये चेहरा होता, चर्चेमधला चेहरा होता आणि त्यांची इच्छा होती ही देखील लपून राहिलेली नाही आहे, परंतु काही गणितं असतील त्याच्यामुळे ते शांत राहिले. परंतु गोविंदराव बैलमारे यां यांना वगळून सावरोली जिल्हा परिषदची निवडणूक होऊच शकणार नाही, होऊच शकणार नाही, हे मी ठोकून सांगतो. गोविंदराव बैलमारे ज्यांच्यासोबत असतील त्या माणसाचा विजय गोविंदराव बैलमारे यांचा ज्यांच्यावर हात पडला, यांचा यांनी ज्याला आशीर्वाद दिला, यांची ज्याला साथ मिळाली, त्या माणसाला अडचणी येणार नाहीत निवडणुकीदरम्यान. असं हे ताकदवान नेता आहे. कोणी काही म्हणो, कोणी काही म्हणो, त्या माणसाला मी जवळून बघतोय, आज बघत नाही, आज बघत नाही, की कित्येक वर्ष बघतोय. आणि भरभरून जेव्हा ते बोलतात आणि मीही त्यांना तितका वेळ देतो, त्यांच्या त्यांची काम करण्याची ताकद आणि रोखठोक स्वभाव आहे, जे आहे ते तोंडावर ओठावर, असं नाही मागून मेगून, अजिबात नाही. मग किती मोठा नेता पक्षामधला असू द्या, कोणी नेतृत्व असू द्या, परंतु जे आपलं आहे ते नाणं खणखणीत आहे. हे असं नाही असं आहे, मला ह्या गोष्टी पटत नाही पटत नाही, असं व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. म्हणजे मागच्या ज्या पंचवार्षिक jilhaparishad आणि पंचायत समिती निवडणुका झाल्या त्यावेळी गोविंदराव बैलमारे यांनी पक्षाला, म्हणजे माझी माहिती त्यावेळी आमदार दोन हजार सतराची गोष्ट आहे, आमदार नव्हते, परंतु आमदार जेव्हा नव्हते तेव्हा काही शिवसेनेच्या पुढाऱ्यांनी, तत्कालीन पुढाऱ्यांनी जे आज देखील काम करतात, त्यांनी गोविंदराव बैलमारे यांनी ज्या आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना उमेदवाऱ्या द्या म्हणून त्यावेळी महेंद्र शेठ थोरवे यांना सांगितलं होतं, त्यांना उमेदवारी न देता ज्यांचं ऐकलं गेलं त्या सीट पडल्या. ज्या म्हणून म्हटलं ज्यांच्यावर बैलमाऱ्यांचा आशीर्वाद आहे, ज्यांना बैलमाऱ्यांनी सिग्नल दिला, यस मी तुमच्या सोबत आहे, त्या माणसांनी काळजी करण्याचं कारण नाही. म्हणून म्हटलं ज्ञानेश्वर गायकवाड तुम्ही आता उमेदवार आहात, बैलमारे तुमचे नातेवाईक आहेत, जवळचे आहेत, एकच फक्त गाव आहे, धामणी गाव सोडलं का सावरोली, सावरोली सोडलं का धामणीनंतर कुंभिवली, एक म्हणजे रोजच्या परिचयाचे भेटणारे तुम्ही दोघे आहात, ताकदीने काम कराल अशी चर्चा आहे, असं माझ्या कानावर सगळं येतं. परंतु ज्ञानेश्वर गायकवाड तुम्हाला जर या ठिकाणून ताकदीने लढायचं आहे, अत्यंत ताकदीने लढायचं आहे, तर ह्या माणसाकडे प्रचंड अनुभव आहे. बैलमारे सांगतील तसं करा, मी ते स्पष्ट सांगतोय, कारण ह्या हा माणूस जितका दिसतो वरवर तसा नाही आहे, प्रचंड बुद्धिवान आहे, प्रचंड बुद्धिवान आहे हे मी ठोकून सांगतोय. कारण बैलमाऱ्यांची राजकारणात वावरण्याची जी पद्धत आहे ती अनेकांना आकर्षित करणारी आहे. जरी त्यांचं वय वाढलं असलं तरी ते तरुणाला लाजवतील असंच काम बैलमारे करतात गोविंदराव शेठ. म्हणून ज्ञानेश्वर गायकवाड तात्यांच्या मार्गदर्शनाखाली, तात्यांच्या नेतृत्वाखाली आणि तात्यांच्या सल्ल्यानुसार जर तुम्ही इथलं कामकाज केलं, इथल्या सगळ्या गोष्टी प्रचार यंत्रणा राबवली किंवा ज्या ज्या गोष्टी त्यांना काय काय ते सांगतील तशी तशी पावलं टाकत गेलात तर तुम्हाला ही निवडणूक सोपी जाण्याची दाट शक्यता आहे.
जर मात्र बैलमाऱ्यांना यात कुठे डावललं गेलं, त्यांचा उपमर्द केला, त्यांना मान सन्मान दिला नाही, त्यांच्या अभिमान स्वाभिमानला तुम्ही जर धक्का पोचवला तर मात्र हा माणूस भुकेला जो आहे तो मान सन्मानाचा आहे. ह्या ब-, गोविंदराव बैलमारे तात्या यांच्या जर अभिमानाला ठेच कोणी पोचवली तर हा माणूस ईर्ष्येने पेटतो. आणि मला असं वाटतं की ज्ञानेश्वर गायकवाड देखील शांत आहेत, ते देखील हुशार आहेत, आमदारांना सगळं ज्ञात आहे आणि ह्या ठिकाणी त्यांना उद्या काळात चांगलं मार्जिन हवं असेल तर बैलमारे आणि ज्ञानेश्वर गायकवाड ही जोडगळी ताकदीने काम करेल हा मला विश्वास आहे. म्हणून म्हणलं गोविंदराव बैलमारे यांच्या यांना डावलून तुम्ही इथला इतिहास तुम्ही नाही लिहू शकत, तुम्ही काम नाही करू शकत. कोणी काही म्हणू द्या, किती वर्गणा करू द्या हो, हे सगळं बाकीचे काल आलेले नेते आहेत हो. एक डेअरिंग लागते, एक ताकद लागते, एक हात आपला सैल लागतो खिसा रिकामा करण्यासाठी, तो ते बैलमाऱ्यांकडेच आहे. बैलमारे बाकीच्या कोणी किती गप्पा केल्या, किती मागच्या निवडणुकी सत्रामध्ये कोण कोण निवडून आलं, कशा प्रकारे निवडून आलं, सगळ्यांना ज्ञात आहे. बैलमाऱ्यांनी सांगितलं होतं घ्या या माणसाला उमेदवारी द्या, आज ती दिली असती चित्र वेगळं असतं. परंतु तुम्ही म्हटलं ना की शिवसेनेमधले काही नेते अशा आहेत, हे मला वारंवार बोलावं लागतंय की ते आता आमदार आहेत, आता आमदार परफेक्ट आणि व्यवस्थित उमेदवार कशा प्रकारे असावा आणि ह्याला दिला तर काय होऊ शकतं ह्याची तंतोतंत काळजी विद्यमान आमदार घेतात. मात्र त्यावेळी आमदार नव्हते, त्यावेळी ह्या बाकीच्या सगळ्या लोकांनी तो गैरफायदा घेतला आणि आमदारांना आमदारांची विधानसभा महत्त्वाची होती, त्याच्यामुळे ते ह्या लोकांना दुखवू शकत नव्हते. आता मात्र आमदारांच्या पुढे एकाचाही टाच चालत नाही, सगळे चिडीचूप. हे किती त्याने आणू द्या, कितीही गाडीत आमदाराच्या बसू द्या, कितीही बाजूला बसू द्या, पाय हलवू द्या, हम्म. कारण आमदारांनी यांची नस ओळखली, नस ह्या सगळ्या नेत्यांची. त्यांना वाटत असेल की आम्हाला मान सन्मान देतात, आमदार आमदार आहेत, त्यांना सगळं ज्ञात आहे कोण किती पाण्यात आहे कोण किती नाही. त्याच्यामुळे त्या लोकांवर मी भाष्य इतकंच लाईनमध्ये करतो की त्यांची नस आमदारांनी ओळखलेली आहे, कोण कुठपर्यंत आहे. म्हणून आमदार ज्या ज्यावेळी बैलमाऱ्यांना कुठे डावलत नाही, कारण तात्या हे दिसतात तसे नाही आहेत. त्यांनी ठरवलं ठरवलं, एखाद्याचा कार्यक्रम करायचा तर करायचा, परंतु पक्षासाठी प्रामाणिकपणे झटणारा माणूस हा. लोकसभेला बघा, विधानसभेला बघा, कुठली निवडणूक घ्या हो, तात्या हा निष्ठेने काम करणारा माणूस आहे. गोविंदराव बैलमारे हा प्रामाणिक निष्ठेने निस्वार्थीपणे काम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळे तिथं कुठलाही डाऊट नाही, कुठली शंका नाही, काय नाही, जे बोलतो ते करून दाखवतो, असा हा व्यक्तिमत्व आहे.
ठीक आहे, त्यांच्या बाबतीत बोलायला गेलं तर प्रचंड त्यांनी jilhaparishad सदस्य राहिलेले आहेत, त्यांचं काम आहे वाडी वस्तीवर त्यांना त्यांचं नेटवर्क आहे. आदिवासी असा कुठला आदिवासी नसेल तो त्यांना ओळखत नसेल. आणि कायमस्वरूपी ज्या ज्यावेळी जे जे अगदी दुःखी कष्टी गरीब पीडित ज्या ज्यावेळी त्यांना भेटतात त्या त्यावेळी त्यांचं दुःख कसं कमी होईल हा विचार तो माणूस करतो. कायमस्वरूपी दानशूर हो दानशूर. त्यांच्या गावात विचारा सुखदुःखाच्या कार्यात यांची कशी मदत असते ती. म्हणून म्हणलं ना, गोविंद बैलमारे इतके सोपे नाही आहेत, कारण त्या माणसाचं काम आहे. अनेक कुटुंब त्यांनी उभी केलीत. इतिहास तपासा, इतिहास तपासा काय काय त्यांनी केलंय आणि त्यावेळी काय काय भोगलंय त्यांनी, काय काय सगळ्या गोष्टी पक्षा संघटनेसाठी काय काय भोगलंय, कशा प्रकारे तन मन देऊन सगळं देऊन पक्षासाठी त्यांनी सगळ्या गोष्टी अगदी पणाला लावल्या होत्या. म्हणून म्हणलं मी माझं शिवसेनेला देखील आव्हान आहे, विनवणी आहे की अशा माणसाला एकतर खालची पंचायत समिती उमेदवारी द्या, नसेल द्यायची तर त्यांना त्यांचा मान सन्मान जो काय आहे तो करून तात्यांना सांगा, ज्ञानेश्वर गायकवाड तुम्ही तुम्ही देखील हा व्हिडिओ ऐकताय, आमदार देखील ऐकतात, इतर सगळे नेते देखील ऐकतात. ज्ञानेश्वर गायकवाड, मतं तुम्हाला हवीत. तुमचे तुमच्या तुम्हाला कोणी काय उलटं सुलटं सांगत असेल त्यांचं बिलकुल ऐकू नका. त्या नेत्यांना मतं नको आहेत, मतं तुम्हाला हवीत. आणि तात्या तर तुम्ही गायकवाड आणि बैलमारे नातेवाईक आहेत, जवळचे नातेवाईक आहेत आणि दोघांचं चांगलं सख्य आहे. तुम्ही दोघं एकत्र आला तर चित्र वेगळं होऊ शकतं. किती कोणाचं फार काय कानाला लावून कोणाला जाऊ घेऊ नका, असं माझं स्पष्ट परखड मत आहे. तात्या थांबतो तोपर्यंत, बेस्ट ऑफ लक.